गुरुचरित्र अध्याय पहिला. गणेशोत्सव सध्या चालू आहे आणि बऱ्याच दत्तदेशांचं असं मत होतं की गणपती राया हे कसे गुरुचरित्रामध्ये ओव्या आलेले आहेत, तर ते आम्हाला कृपया करून निरूपण त्याचं जर झालं तर चांगलंच होईल. आणि म्हणून आपण आता हे गुरुचरित्राचं जे काही निरूपण आहे, गुरुचरित्रातील गणपती कसा आहे, गुरुचरित्रकारांचा गणपती कसा आहे, फार गोड आहे. आजपर्यंत अनेक भाग तुम्ही पाहिले, लक्ष देऊन ऐका, सावध होऊन ऐका. आणि हा विषय सहसा कोणी सांगत नाही, आपण वाचतो पण कळत नाही. Dattaguj वाहिनी सांगते, ऐका. श्री गुरुदेवांची कृपा आहे आमच्यावरती आणि ह्या गुरुरायामुळे सोप्या गोष्टी होतात सर्व. तुम्हाला भावतात का पहा, निरीक्षण करा, ऐका. आजची ओवी सहावी. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. समाजामध्ये वागत असताना अशी एक अलिखित परंपरा आहे आजपर्यंतची. काय परंपरा आहे? एखादा छोटा मनुष्य असू द्या, ज्याच्याकडे कसलं सामर्थ्य नाही, बरं का, कसलं सामर्थ्य नसू द्या, छोटा माणूस आहे समाजात, त्याच्याकडे कसलं सामर्थ्य नाही, त्याच्याकडं बळ नाही, त्याच्याकडं धनही नाही, परंतु तो एखाद्या चांगल्या मोठ्या धनाढ्य आणि बलाढ्य अशा व्यक्तीच्या संपर्कामध्ये आहे, बरं का. तर तो जरी मनुष्य छोटा असला, काय तो मनुष्य जरी छोटा असला ना, तरी त्याला हात लावण्याची कोणाची हिंमत होत नाही, त्याला काही बाई बोलण्याची हिंमत होत नाही. का? सोबत मोठ्यांचे. गणरायाचं सुद्धा तसंच आहे. तुझे चिंतन जे करीती, मोठं एवढं व्हा, किती मोठं व्हा. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्ट साधती अविलंबेसी. मोठं एवढं व्हा. गणपती बाप्पा सांगतात, तुम्हाला तर कोणी धक्का लावायला नकोच, पण तुमचे जे काही जवळचे कोणी असतील त्यांना सुद्धा कोणी त्रास द्यायला नको. गणपती बाप्पांच्या चिंतनातच जो असतो, गणपती बाप्पांची सेवा करणारा जो कोणी असतो ना, तुझे चिंतन जे करीती तया विघ्न न बाधती, त्याच्याजवळ विघ्न येत नाही, दुःख त्याच्याजवळ येत नाही. सकळाभीष्टे साधते, सगळं काही त्याला प्राप्त होतं. सगळं म्हणजे काय? सकळ, सगळं म्हणजे सगळं चालू त्याच्यात.
इथं गौण नाही, इथं कमी असं काहीच नाही, इथं काही असं टाळलेलं नाही, काही असं निवडक गोष्टी दूर केलेल्या नाही आहेत. सकळा भेष्टी पाहिजे ते, सकळा भेष्टी जे पाहिजे ते, तुमच्या इच्छा आहेत ना सगळ्या, कुठल्याही असू द्यात ते, सकळ भेष्टी साधती. बरं, कधी प्राप्त होईल? अविलंबीसी, वेळ लागणार नाही. काय करावं लागतं? चिंतन करावं लागतं गणपतीचं, बस एवढंच. ते चिंतन आमच्याकडून घडत नाही हे महत्वाचं, आणि म्हणून आम्हाला सकाळ भेष्टी मिळत नाहीत हे त्याचं कारण. चिंतन आमच्याकडून घडत नाही, आणि म्हणून चिंतन करा, कुठल्याही विषयावरती चिंतन करा, तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. गणपती बाप्पांचं जीवनचरित्र आपण पाहतोय, त्यांचं स्वरूप गुरुचरित्रकारांनी जे वर्णन केले, गुरूचरित्राचा गणपती कसा आहे. प्रत्येक संतांचा गणपती वेगळा आहे बरं का. ज्ञानेश्वर माऊलींचं ज्ञानेश्वरीचा गणपती वेगळा आहे, दासबोधातील वेगळा आहे, दत्त महात्म्या टेंबे स्वामीचा गणपती तर फारच आगळं वेगळा आहे. तिथे तर तुमची बुद्धी चालणार देखील नाही. गुरुचरित्रकारांचा तरी थोडासा सोपा वाटतो, पण त्याच्या अंतरंगात ज्यावेळेस आम्ही शिरतो त्यावेळेस तो फारच फारच गहन होत जातो, फार गहन होत जातो, कळत नाही, बुद्धी तिथे त्याचं मोजमाप करू शकत नाही. ध्यानात घ्या तुम्ही. आणि म्हणून तुझे चिंतन जे करीती, चिंतन करा गणपती रायांचं. कसे आहेत गणपती बाप्पा, त्यांचं स्वरूप कसं आहे. तया विघ्नेन बाधती. गणरायांचं चरित्र असे, त्यांनी युक्तिवादातून कसे संकट दूर केले हे त्यांचं चरित्र शिकवतं, ज्ञान येतं माणसाला, आणि ते ज्ञान आल्यामुळं विघ्न जातात. आपण काय करतो, गणपतीच्या देवळात जातो, 10 दिवस गणपती बसवतो आपल्या घरी, दुर्वा वाहतो, जास्वंदीचं लाल फुल वाहतो, बरोबर ना, मोदक देतो गणपती रायांना, म्हणतो विघ्न आमचं जाऊ दे. गणपतीरायांचं तत्वज्ञान घ्यायला कोणी तयार नाही, परंतु गणपतीरायांना कर्मकांडातून सेवा करून एक प्रकारची लाच देणं याला म्हणतात. मी तुला हे देईन, तुम्हाला ते देईन. गणपती बाप्पांना हे नकोय, गणपती बाप्पांना चिंतन पाहिजे. तुझे चिंतन जे करीती, गुरुचरित्रकाराचा फार मोठा बोध आहे बरं का, ध्यानात घ्या. चिंतन करा गणपतीरायांचं. कसं चिंतन करा? गणपती चरित्र कसं आहे, गणपतीचं स्वरूप कसं आहे, गणरायाने हातामध्ये काय काय आयुध घेतलेली आहेत, प्रत्येक गोष्टीचं तुम्ही चिंतन करा. आणि हे चिंतन ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला तिथून ज्ञान मिळेल. आणि ते ज्ञान ज्यावेळेस तुमच्याकडे येईल त्यावेळेस तुम्हाला बोध होईल. आणि बोध झाल्याच्या नंतर जीवनात जगायचं कसं, कुठल्या संकटावर मात कशी करायची याचं तुम्हाला एक आटोका येईल, याचा एक तुम्हाला अंदाज बांधता येईल. आणि त्या त्या अंदाजाने ज्यावेळेस तुम्ही चालाल त्यावेळेस बिनचूक पद्धतीने तुम्ही त्या संकटावरती मात करू शकता. हे 100% सत्य बाब आहे. आणि म्हणून चिंतन करा त्या गणपती रायांचं, तुम्ही मोठे व्हाल, ज्ञानी व्हाल. एवढे ज्ञानी व्हाल की तुम्ही तुमच्या अवतीभोवती राहणारी जी काही मंडळी आहे, जे काही माणसं आहेत, तर ते माणसांना सुद्धा तुम्ही मदत करू शकता. एवढे तुम्ही ज्ञानी व्हाल. कसं? तया विघ्नेन बाधते. एवढे ज्ञानी व्हाल की तुमचं ज्ञान घेऊन ते सुद्धा एक आदर्श जीवन मार्ग जगू शकतील. सकळ भेष्टे साधती अवविलंबेसी. एवढे मोठे तुम्ही व्हाल. पण कधी चिंतन कराल तर. चिंतन हा फार महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून मोठा माणूस जर असेल तर त्याच्या भोवताली छोटी छोटी माणसं सुद्धा त्याच्या आधाराने जगत असतात. म्हणून आधार देणारे तुम्ही व्हा. जगाला जर आधार द्यायचा असेल ना तर स्वतःमध्ये तेवढी सक्षमता असली पाहिजे, तेवढी पात्रता असली पाहिजे, तेवढी ताकद सामर्थ्य असलं पाहिजे. आपल्यालाच आपल्या पायावरती उभं राहता येत नाही. लंगडं काम करतं आणि 13 जण पाय धरतं. आमचे काका म्हणायचे, लंगडं काम करतं, 13 जण पाय धरतं, काय उपयोग नाही. मुळातच लंगडं. आणि त्याने कितीही काम केलं तर तो करू शकत नाही, करू शकत. त्याला आधार लागतो. आणि त्याने जर ठरवलं की मी जगाला आधार देईल तर काय आधार देणार आहे? तोच लुळा पांगळा आहे, त्याला चालता येत नाही, तो जगाला काय चालवायचं शिकवणार आहे. आणि म्हणून आधी स्वतः मोठे व्हा, स्वतः मोठे व्हा आणि मग जगाचं कल्याण करण्याचा विचार तुम्ही करा. गणपती बाप्पांनी स्वतःला मोठं केलंय. किती मोठं केलंय? त्यांचं जर नुसतं नाव जर घेतलं ना, नुसतं जर त्यांचं नाव घेतलं ना, गुरुचरित्रकार म्हणतात तया विघ्नेन बाधते, संकट जवळ येतच नाही. त्याच्यामुळं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सगळ्या कार्यात सिद्धी मिळवण्यासाठी, निर्विघ्नता मिळवण्यासाठी गणराया तुझं मी या ठिकाणी स्मरण करतो. अशा पद्धतीनं आपण त्या गणरायांचं पूजन अर्चन या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून मोठे व्हा गणपतीरायांसारखे, स्वतःला आधी मोठं करा.
तुम्ही ज्यावेळेस मोठे व्हाल त्यावेळेस जगाला सुद्धा तुम्ही मोठं करू शकाल. तुम्ही जर छोटे राहाल तर जगाला मोठं करण्याच्या भानगडीत पडू नका. गणरायांचा हा बोध आहे. काही गोष्टी उलट्या करा, काही गोष्टी सोयीच्या करा. अर्थ सरळ समजावून घ्या, हे महत्वाचं. आणि म्हणून गणपतीरायांचं हे चरित्र आहे. आणि हे चरित्र आम्हाला सांगतं की तुम्ही स्वतःला मोठं करा आणि तुम्ही ज्यावेळेस स्वतःला मोठं कराल त्यावेळेस जग सुद्धा तुमच्या आधाराने जगेल, आदर्श मार्ग धरेल. त्यासाठी तुम्हाला आदर्श होणं महत्वाचं आहे. आणि म्हणून गणरायांनी ते केलं. आणि ह्याच गोष्टीमुळं गणरायांचं प्रथम स्मरण केलं जातं. कुठल्याही कार्यारंभी त्यांना वंदन केलं जातं आणि नंतर सगळं जे काही कार्य आहे तर ते निर्विघ्न पार पडतं, अगदी वेळ न लागता, अविलंबेसी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.